कधी कधी काय होतं ना की मुलं अचानक कधीतरी मध्येच म्हणतात, आई आज आपल्याला मसाला डोसा बनव ना. पण जर मसाला डोसा बनवायचा म्हणलं तर बरीचशी पूर्वतयारी करावी लागते. पण आज आपण जरासुद्धा पूर्वतयारी न करता हे असे इतके मस्त तांदळाच्या पिठाचे म्हणजे घरामध्ये जे आपलं भाकरीसाठी पीठ उपलब्ध असतं ना त्या पिठापासून असे छान कुरकुरीत, पातळ आणि चमकदार असे डोसे तयार करणार आहोत. त्याचसोबत बटाट्याची भाजी आणि साऊथ इंडियन पद्धतीची नारळाची चटणीसुद्धा पाहणार आहोत. हे डोसे बघा अगदी मस्त इतके छान कुरकुरीत तयार झाले आहेत. जर कधी अचानक डोसे बनवायचा बेत झाला किंवा कोणी पाहुणे येणार असेल किंवा मुलांनी अचानक जर डोसे मागितले तर तुम्ही अवघ्या 10 मिनिटांमध्ये हे डोसे बनवून तयार करू शकता. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण डोशाचं पीठ तयार करतोय, त्याकरता 1 कप या मेजरमेंटप्रमाणे किंवा एखाद्या वाटीने 1 वाटी हे अगदी बारीक दळलेलं भाकरीसाठी जे आपण तांदळाचं पीठ वापरतो ते तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इतकं हे बारीक रवा घ्यायचा आहे. जर बारीक रवा नसेल तर जाडसर रवा घेतला तरीही चालेल. हा रवा कच्चा आहे, भाजलेला नाही आहे. आता यामध्ये 1 चमचा म्हणजे पोहे खाण्याच्या चमच्याने 1 चमचा साखर घालायची, म्हणजे डोशांना रंग छान अगदी येतो. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपण अर्धा कप या मेजरमेंटप्रमाणे हे साधारण आंबटसर दही घालणार आहोत, कारण आपण इथे पीठ फर्मेंट करणार नाही आहेत, त्यामुळे इथे मी दही घातले. आता त्याच कपने म्हणजे अर्धा कप पाणी घातलेलं आहे. एकंदर आपल्याला 1.5 कप पाणी लागणार आहे, पण मी सुरुवातीला अर्धा कप घातलं आणि पुन्हा हे आता अर्धा कप घालून मिक्सरला हे चांगलं फिरवून घेणार आहोत. अगदीच सगळंच पाणी आपण एका वेळी घातलं तर एखाद वेळेस पाण्याचा अंदाज चुकू शकतो, म्हणून मी थोडं थोडं करून यामध्ये पाणी वाढवणार आहे. आता बघा, या आपण पिठाची कन्सिस्टन्सी बघूया. मला थोडंसं घट्टसर हे पीठ वाटतंय, त्यामुळे मी आणखीन यामध्ये 1-2 चमचे पाणी वाढवणार आहे. थोडंसं पाणी पुन्हा घातलेलं आहे, आणखीन एक 2-3 चमचे पाणी मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता पुन्हा हे मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं. बघा, ही कन्सिस्टन्सी मला अगदी बरोबर वाटते. हे आपलं पीठ आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात आणि झाकण ठेवून हे पीठ असंच थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया, म्हणजे यामध्ये घातलेला जो रवा आहे तो छान फुलला जाईल. आणि साधारण हे इतकं पाणी आपलं यामधलं म्हणजे 1.5 कप पाणी घेतलं होतं त्यापैकी एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण काय करूया तर यासोबत नारळाची चटणी तयार करतोय, त्याकरता वाटीभर ओल्या नारळाचे हे काप घेतलेले आहेत. यामध्ये आपल्याला थोडेसे डाळवं घालायचे, म्हणजे साधारण 1 टेबलस्पून इतके मी डाळवं घातलेत. एक छोटासा आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये साधारण 2 टेबलस्पून इतकं दही घालायचं आहे. दही नसेल तर लिंबू पिळला तरीही चालेल, पण दह्याने छान क्रीमी टेक्स्चर येतं.
चवीसाठी थोडीशी साखर घातली, चवीपुरतं मीठ घालायचं आणि तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या अंदाजाने तुम्ही हिरव्या मिरच्या किंवा लाल मिरच्या यामध्ये घालू शकता. मी इथे 2 या तिखटाच्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता यामध्ये अगदी गरज वाटेल तेवढं थोडंसं पाणी घालायचं आणि ही चटणी चांगली अशी बारीक वाटून घ्यायची आहे. ही चटणी मी बघा अगदी मस्त बारीक वाटून घेतली. आता याला फोडणी देण्याकरता मी गरम तेलामध्ये चमचाभर मोहरी, पाव चमचा हिंग, 7-8 कढीपत्त्याची पानं आणि जर तुमच्याकडे लाल सुकी मिरची असेल तर ती एखादी तोडून घातली तरीही चालेल. अशी मस्त चुरचुरीत फोडणी दिलेली ही आपली दाक्षिणात्य पद्धतीची नारळाची पांढरी शुभ्र चटणी बनवून तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण बाजूला ठेवूयात आणि मसाला डोस्याची भाजी तयार करून घेऊया. त्याकरता इथे कढईमध्ये साधारण 1.5 टेबलस्पून इतकं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल हलकं फुलकं गरम झालं की मग यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली गेली, छान फुलली की मग यामध्ये पाव चमचा जिरे घालायचे. जिरे थोडेसे कमी घालायचे कारण मोहरीचा स्वाद छान आला पाहिजे. आता यामध्ये आपल्याला मेथी दाणे घालायचे आहेत. साधारण 15-20 मेथी दाणे घातलेले आहेत. त्यानंतर आपण इथे उडदाची डाळ घालणार आहोत. साधारण चमचाभर ही उडदाची डाळ मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. इथे एक चमचाभर डाळवं घातलेले आहेत किंवा याऐवजी चणा डाळ वापरली तरीही चालेल. आता हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. तुम्हाला कितपत तिखट आवडते त्याप्रमाणे मिरच्यांचं प्रमाण कमी अधिक करा. त्यानंतर पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक मोठ्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घातलेला आहे. या भाजीमध्ये ना कांदा जो घालतात तो थोडासा असा उभा पातळ चिरलेलाच घालतात. तुम्हाला जर लहान कांदा चिरलेला आवडत असेल तर तसा वापरला तरीही चालेल. आता कांदा पटकन मऊसूत शिजायला पाहिजे म्हणून चवीपुरतं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आता हा कांदा आपल्याला फार लालसर किंवा गुलाबीसर रंगावरती अजिबात परतायचा नाहीये, फक्त तो थोडासा मऊसूत झाला पाहिजे आणि शिजला पाहिजे. त्यापेक्षा जास्त शिजवायचा नाही, कारण या भाजीमधला कांदा ना थोडासा असा पांढरटच रंगाचा असतो, म्हणजे फक्त तो शिजलेला असतो, फार लालसर रंगाचा वगैरे करायचा नाही. आता कांदा व्यवस्थित शिजल्यानंतर यामध्ये उकडून घेतलेले बटाटे घालायचे आहेत, पण बटाटे हे असे कुस्करून घालायचे आहेत. जर शक्यतोवर कुस्करूनच घालायचे, कारण जी हॉटेलमध्ये किंवा साऊथ इंडियन जी भाजी असते त्याच्यामध्ये असे कुस्करलेलेच बटाटे घालतात. मी साधारण 3 बटाटे इथे मध्यम आकाराचे उकडून त्याची सालं काढून ते कुस्करून घातलेले आहेत. आता ही भाजी मस्त अशी आपल्याला परतून घ्यायची आहे.
मोहरी, हिंग, कढीपत्ता, मेथीदाणे याचा स्वाद ना खूप छान या भाजीमध्ये उतरतो. बघा, अगदी मस्त आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आता यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडासा लिंबाचा रस पिळू शकता, पण मी पिळलेला नाही आहे, कारण आमच्याकडे अशी लिंबू रस न घातलेलीच भाजी आवडते. थोडीशी कोथिंबीर घातली आणि ही भाजी एकदा परतून घेतली. अगदी मस्त आपली ही साऊथ इंडियन पद्धतीची मसाला डोस्याची भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपल्या पिठाकडे येऊया. पीठसुद्धा आपलं एक 10 मिनिटामध्ये चांगलं भिजलं गेलेलं आहे. मी ही अशी साधारण फ्लॅट असलेली पळी घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला डोसे चांगले पसरवता येतात. शक्यतोवर अशीच पळी डोसे पसरवण्यासाठी घ्यायची. ही कन्सिस्टन्सी मला बरोबर वाटते आहे, त्यामुळे मी जे आपलं शिल्लक राहिलेलं पाणी आहे ना ते यामध्ये घातलेलं नाही आहे, म्हणजे आपल्याला 1.5 कपपेक्षासुद्धा थोडंसं कमी पाणी लागलं. आता इथे मी बिडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे, सॉरी नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला आहे. हा माझा तवा बराचसा जुना आहे, त्यामुळे थोडंसं तेल जास्तीचं लावते. जर तुमचा तवा चांगला नवीन असेल तर तेल लावण्याची विशेषतः गरज लागणार नाही. आता तेल लावून झाल्यानंतर गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी थोडंसं यावर पाणी घालायचं आणि एखाद्या सुती कापडाने पुसून घ्यायचं. पळीभर मिश्रण घ्यायचं आणि ते तव्याच्या मध्यभागी घालून असं गोल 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 एकाच दिशेने फिरवत राहायचं आहे. अगदी हलक्या हाताने फिरवायचं आणि हा डोसा असा पसरवून घ्यायचा. तव्याचं टेम्परेचर कमी असेल की डोसा अगदी व्यवस्थित पसरवता येतो. तवा माझा अगदीच जुना आहे, त्याला डोसे चिकटायला नको म्हणून मी कडेने हे असं थोडंसं जास्तीचं तेल घातलेलं आहे. तेल हे असं वरून घातलं ना की डोस्याला छान चकाकी येते. जर तेल नाही घातलं ना तर डोसे अगदी कोरडे दिसतात किंवा छान असे चमकदार दिसत नाहीत. आता मी हे तेल घालून मस्त असं हा डोसा रंग बदलेपर्यंत तवा सगळीकडे असा हलवून हलवून कडेपर्यंत गॅसची आच पोचत नाही, त्यामुळे सगळीकडे तवा असा हलवला आणि मस्त असा हा डोसा शेकवून घेतलेला आहे. बघा, पहिलाच डोसा आहे त्यामुळे थोडासा तो तव्याला चिकटला आहे, पण अगदी मस्त आपल्या डोसा हा कुरकुरीत बनवून तयार झाला आहे. ही बघा, डोस्याला छान अशी चमकसुद्धा आलेली आहे आणि एकसारखा रंग आलेला आहे, कारण आपण तवा सगळीकडे असा शिफ्ट करून छान हा डोसा भाजून घेतलेला आहे. आता हा कुरकुरीत डोसा आपण बटाट्याची भाजी आणि नारळाच्या चटणीबरोबर सर्व करूया. दुसरा डोसा करतेवेळी आता पुन्हा आपल्याला तेल लावण्याची गरज लागणार नाही. पहिल्या डोस्यावरच्या वेळीच फक्त तेल लावायचं. आता आपण दुसरा डोसा करताना पुन्हा तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करून घ्यायचं आणि मग पुन्हा तव्याच्या मध्यभागी आपलं डोश्याचं मिश्रण घालून घ्यायचं आणि असं मधून अगदी हलक्या हाताने एकाच दिशेने गोल गोल फिरवत हा डोसा असा पसरवून घ्यायचा. पुन्हा आठवण करतीये की तव्याचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं आणि गॅस अगदी लहान करायचा डोसा घालताना. आणि मग त्यानंतर मध्यम आच करायची आणि मग डोसा चांगला शेकवून घ्यायचा. कडेने असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं म्हणजे कडा पटकन सुटून येतात आणि डोशाला छान चकाकी येते व रंगही छान येतो. आता गॅस मध्यम ठेवून मध्यम गॅसवरती हा डोसा मस्त असा रंग बदलेपर्यंत शेकवून घेतला. बघा, आता हा दुसरा डोसा अगदी व्यवस्थित सहजपणे निघून आला. हा दुसरा डोसासुद्धा आपला मस्त कुरकुरीत तयार झाला आहे. जर तुम्हाला कुरकुरीत डोसे नको असतील तर मात्र थोडंसं रव्याचं प्रमाण कमी करायचं आणि अगदीच जर जास्त कुरकुरीत डोसे आवडत असतील तर रव्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. आता आपला हा दुसरा डोसासुद्धा बनवून तयार झालेला आहे. हे डोसे बघा, याचं टेक्स्चर काय सुंदर आलेलं आहे. अगदी छान चमकदार असे आपले डोसे तयार झालेले आहेत. हे वाटतसुद्धा नाही आहेत की आपण तांदळाचं पीठ आणि रवा वापरून हे डोसे तयार केले आहेत. आणि ही मस्त बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी दाक्षिणात्य पद्धतीची चटणी आणि ही डोशाची भाजी. हा डोसा बघा अगदी छान पातळ असा तयार झाला आहे आणि मस्त चमकदारसुद्धा झालेला आहे. हा डोसा जसा आपला नेहमीचा डाळ तांदूळ भिजवून तयार करतो ना, अगदी तसाच डोसा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा तरी करून पहा. या डोशाच्या आवाजावरून तुम्हाला लक्षात येईल की अगदी मस्त कुरकुरीत असा हा आपला डोसा बनवून तयार झाला आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी दिलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला एक विनंती आहे की जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओज पाहता येतील. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.